कन्नड तालुक्यातील पिशोर येथील राम मंदिरात प्रभू श्रीराम जन्मोत्सव बुधवारी उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने राम मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पूर्ण भगवामय करून विविध उपक्रम राबवण्यात आले. या पंचक्रोशीत पिशोर येथे एकमेव राम मंदिर असल्याने परिसरातून रामाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केले होते. रामभक्त आध्यात्मिक वातावरण प्रभू श्रीरामाच्या वतीमध्ये तल्लीन झाले होते. यावेळी माजी सरपंच बापू मोकासे, तंटामुक्ती अध्यक्ष सूर्यकांत मोकासे, सुनील नारायण मोकासे, अनिल रामचंद्र मोकासे, बापू गोविंद मोकासे, फौजी साजन मोकासे, सचिन मोकासे, योगेश मोकासे, श्याम मोकासे, प्रकाश मोकासे, तुषार मोकासे, राहुल मोकासे. Shivshahi News प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.